जय साईनाथ भावांनो, आता झोपेतून उठलोय, आता निघतोय. बातला चालू झालाय आपला, तर आपण पुढे भेटू आता. जय साईनाथ. आज कसारा घाट चढायचा आहे. जय साईनाथ. भाई, सगळ्यांनी इथे दात घासले, ह्यांनीच दात नाही घासले.
घासले दात.
खरं बोल.
सकाळीच घातले.
खरं बोल.
त्याला तो दात पुरत नाही, बाथरूमचा त्रास, बाथरूमचा लागतो.
काय? हे अनिकेत, काय एक तर बाथरूमच्या दात ब्रश घासतो काय?
कारण हे दात मोठे आहेत ना.
अनिकेत.
त्याच्यात बसत नाहीत ते.
चले चल, पुढे जाऊया. चल.
छोटे ब्रश बसत.
पालखी गेली पुढे.
आणि त्यांनी होटलला बघा इंजेक्शन मारलेत बघा.
आपले भावंड आले, एडा गँग, एडा गँग आहे. म्हणजे या भोसले याच्यामध्ये फक्त एडा आहे, बाकी सगळे शानेच आहेत. हा बघा, हा बघा, एडेगिरी करेल बघा इथे आल्यावर.
साई माई सकाळ, साई चॉकलेट द्या, साई चॉकलेट, चॉकलेट.
घ्या घ्या, चॉकलेट घ्या. बोल ना तुम्हाला, हा येडा आहे. येडेगिरी चालू केली, बघितलं आल्या आल्या यांनी. राम भावांनो, आता कसारा घाट आलेला आहे. हो हो, फुल कसारा घाटाचे व्ह्यू बघा, फुल कडक. आणि त्यासोबत आमचा चिव भोसले. काय कबड्डी खेळतो, थंबीम दाखवतो.
थम्सअप. रविवारी आम्हाला काल स्पॉन्सर केलं थम्सअप आणि स्प्राईट.
हा, म्हणूनच तुझा आवाज गेलाय.
चार लिंबू, चार ग्लास. पांगे साहेब बघा, बोरलीचे डांगे.
हा, ह्याला आम्ही 3 दिवस झाले धक्का मारून मारून चालवतोय आणि आज हा पहिल्या निशाणीला येऊन हा बघा भजी बिजी खा खा खातोय. भजी बघा याची. हा, काय तुला कळतं की नाही?
हा.
रवी दादा, जय साईनाथ.
जय साईनाथ.
इथे भजी बिजी आम्ही ऑर्डर करून बसलो आणि तुम्ही दोघं तिकडे बसता, असं थोडी असतं यार.
अरे बसलो ना यार, असं तिथे गेलेलो.
साईराम, भजी आणा.
भजी म्हणून गरम गरम भजी आणलेली तुमच्यासाठी दादांना. हा काय, आलो ना भावा आता.
काय जितू दादा, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ, नमस्कार.
दादा, तुम्ही येतात ना, तिकडे मागे थांबले, आम्ही इकडे थांबले. काय तुमचं काय विषय काय?
विषय काय?
मग एवढा टाइम.
तुझा आवाज काय आला? तुझा आवाजाला काय झालं?
जय साईनाथ. याला म्हैसूर डोसा पाहिजे.
हा.
भजी आहे.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
आता आम्ही घाटनदेवीला पोहोचलोय. जय साईनाथ. जय साईनाथ भावांनो. नॉनस्टॉप चाललोय कसारा घाट, 8 किलोमीटर, पूर्ण 8 किलोमीटर नॉनस्टॉप चाललोय. पांगे, जय साईनाथ.
जय साईनाथ भाऊ.
न्या.
जय साईराम भावा.
जय साईराम.
आणि आता एक 9 किलोमीटर.
आता एक 9 किलोमीटर अजून एक चालायचं आहे, अजून एक 10 किलोमीटर एकदम प्रॉपर चालायचं आहे.
किलोमीटरवरती आपला हॉल्ट आहे.
काय बोलतो?
1 किलोमीटरवरती आपला हॉल्ट आहे बोललो. 9 किलोमीटर होतील टोटल. जरा 5 मिनिटं थांबलो, आपला घाटन देवीला नमस्कार केला.
हा, नमस्कार करून आता आम्ही परत 1 किलोमीटर चालू आणि मस्त हॉलवर पोचून आंघोळ वगैरे करून फुल पॉवर झोपून जायचं. हा, चला, जय साईनाथ, भेटू पुढे.
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग. माझा मालिश चालू आपल्या भावाची, पाय दुखतोय.
क्या हुआ भाई?
भाई तो दुख रहा है.
जन्नत बता दी उसने, जन्नत.
अबे ब्लॉग में डालेगा तो.
अरे, क्या कर रहा है तू?
बाबू, पप्पाचे पाय दुखतात आहे.
पप्पाचे पाय दुखतात आहे बाबू.
पप्पांना कॉल कर लवकर.
चल, बंद कर.
गमछा चोर, ए गमछा चोर, ए गमछा चोर, बघ ना इकडे. ए, ए गमछा चोर, ए गमछा चोर, ए गमछा चोर, ए गमछा चोर, हा बघा हात जातोय. गमछा चोर, ए गमछा चोर, अरे गमछा चोर, कधीतरी पैसा नाही घे. तुला तेल पण आम्ही द्या, गमछा पण आम्ही द्या, हा सगळं पाहिजे तुला. बिछाना पण हंतरलेला पाहिजे. ए बघ ना, पाठी बघ, पाठी बघ. इडलीवाला बघा, मुंबईला भेंडी सायकल वरती विकतात आणि हा इडलीवाला गाडीवरती विकतो. बघा, मुंबईपेक्षा गाव पैसेवाला आहे. तू घे.
नाश्ता.
हा घे.
चप्पल सांगतो, पहिला प्लेट आहे.
वा, हे बघ, हे कोणाच्या दोन मग?
भाई, हो, तीन प्लेट खाल्ला आणि आता हे पण खाल्लं.
माझ्याकडे भेळच आहे, तू हे ठेवलं.
जाऊन झोपायचं.
हा काय ऐकत नाही आहे, हा भाऊ काय ऐकत नाही आहे नुसता. बघा, एक, दोन, तीन, ऐकत नाही.
काय बोललं म्हणजे, अरे बाबा, बाकीचे लोक पण आहेत, त्यांना पण राहू दे, काय एकटाच खातो.
भाई बताओ, सर बताओ, एक खाया का नहीं दो तीन प्लेट? आलं गण्या चोरला तू, श्रीखंड चोरला बघा गण्याने.
श्रीखंड वाटत होतं, सगळे घेतलं ते.
ए ए, बिस्किट है वो.
अरे वो नान खटाई तेरे घर.
नान खटाई है वो.
अरे काय तरी है वडी. क्या मालूम लो ना भाई.
कैसा है वो, कैसा है? खा.
खूप मस्त है.
खा खा.
दे, दे, दे.
हो हो, मम्मीने पाठवलंय फुल कडक वड्या पाठवल्या आहेत.
मेयोनीज.
बऱ्याला भेटलं ना.
मेयोनीज पकडो ना.
भाई, तू तिथे घे ना.
मम्मीने फुल पाठवलं.
अरे मी तर खाऊ, मी थोडा आहे, आम्ही ज्यादा नाही खात आहे. अरे थोडा
Thank you mummy. हा सिद्धाबाई, कधी आला?
10.
हा.
जस्ट आलो भावा.
का पण पहिल्या दिवशी का ना आला?
दिली बाई, डबल आहे.
थांब 2 मिनिटं, खाऊ दे पहिले. मम्मीने बनवून दिलं. जितूच्या मम्मीला thank you.
गपागप चालू.
पहिले बॅटिंग.
गपागप बॅटिंग.
तुझ्या मम्मी दिलं.
गपागप चालू.
ये श्रीखंड बघा या ये.
हे आमच्या शिंदे सांगितलंय, शिंदे परिवारातर्फे thank you, धन्यवाद दिल्याबद्दल.
येणार भावांनो, आता दुपारच्या स्पॉटवरतून निघतोय. जेवण बिवून झालं, आंघोळ बिंघोळ केली, थोडंसं झोपलेलो, आता निघतोय. ठीक आहे, जय साईनाथ. पुढे जाऊन भेटू.
बस एवढे दिवस आपला वाट बघत होतो साई भक्त. मला वाटलं टाकून तर अर्धवटच वाटते, पण आता वाटते पालखीला शोभा वाटून आली आहे. जसं बाबांना आज गुरुवारचा हात चढवला तसं पोरांमध्ये साई भक्त असं मिसळून एकदम साईला गजरा आवाज दिला तर असं वाटते पुन्हा आपला सिद्धेश मालवणीचे ते साई भक्त म्हणून आज आल्यापासून पूर्ण सगळ्यांना जोश वाढवलाय, भक्ती वाढवली आहे. बोलला बाबी.
तुला काय रे तुझं 2 किलोमीटर चालला नाही का थांबायला थांबा.
पण मी की तू?
ए भाई, जस्ट आलं आणि पाणी घेतलंय. तू आधीपासून बसलाय फुल लांब बीम करून. पाय दाखव ना. पाय बी.
किती किलोमीटर चालला तू?
दाखव ना तू स्वतःकडे कॅमेरा कर, इकडे कर कॅमेरा, कर कर. हा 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 हा, ते दिसलं.
पाय माझे खालते आहे.
कॅमेरा हल्ला तेव्हा ते दिसलं पब्लिकला.
जय साईनाथ भावांनो.
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ अनिकेत.
जय साईनाथ.
आता आम्ही चालतोय, गोटी गावात पोचू पोचू, अर्धा एक तासात पोचू ना रे?
हा, अर्धा एक तासात पोहोचू.
अर्धा एक तासात आपण गोटी गावात पोचू. जाम चालतोय, आमच्या मागे पण कोण नाही, आमच्या पुढे पण कोण नाही, आम्ही दोघंच चालतोय. आणि भेटून भेटून मला चालायला कोण माणूस भेटलाय बघा, अनिकेत. हस जरा, हस हस, हसतो बघा कसा. महाराष्ट्राची हास्य जत्रा जास्त बघतो हा.
आम्ही मॅगडी मध्ये गेलेलो या.
तर मॅगडीमध्ये काय खाल्लं नाही.
10-12 जण जमा झाली.
आम्ही दोघं गेलो तर घपा घप घपा घप 10-15 जण जमा.
डायरेक्ट गायब.
आम्ही टेकांना गायब. बोललो चला साईराम. चला जय साईनाथ. पुढे टोल नाक्याला भेटू आपण. पालखीची आरती चालू आहे वाटतं तिथे, तिथे भेटू. चला जय साई. हा काय करतोय तू इथे बसून? अरे काय केलंय बा, त्या खुर्चीची वाट लावली आली. काय करतोय तू? ए ए बबड्या, काय झालं तुला? चाल पळतो काय? ए बाबड्या, नीट बसा त्याच्यावरती तरी नीट बस, आधीच सांगतोय तुला. ए भाई, अपना एक भाई नाराज है. काय परत काय आहे? तू माझा घेतो आणि थम्सअप सारखा दाखवतो हा?
फ्रुटी, नकली फ्रुटी.
तुला काय बोलायचं, थम्सअप दाखवतो आणि फ्रुटी घेतो. पण काय ऊन लागतं तुला आज? हा बोले मायकल जॅक आ? तुम्ही बघू शकता त्याला आजारी पडला आहे. आत्ता जस्ट त्यांनी उलटी केली म्हणून आम्ही थांबलो. आता काय पितोय म्हणून. आम्ही लोक सगळे बघू शकता. हा. बघू शकता तुम्ही याला थोडं त्याला आजारी पडला, तुम्ही बघू शकता म्हणून.
आज बघू शकतात गुरुवार आहे.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
पुलाव दिला, पापड तर संपले.
अरे जा, खूप आले, खूप दिले.
शुभम समीर तर खायला स्टार्ट झाला. राहुल बघा.
कुठला?